वा, बघून तोंडाला पाणी सुटलंच असेल. तर हा आहे मुरमुरा आणि मकाचा चिवडा. गौरी गणपती जवळ आलेले, गौरांच्या फराळामध्ये आपण अगदी दिवाळी प्रमाणे सगळे पदार्थ इथे बनवत असतो. तर आज मी इथे गौरीच्या फराळासाठी कुरकुरीत, खुसखुशीत आणि अजिबात तेलकट नसणारा चिवडा इथे कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. चिवडा म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच तो आवडत असतो आणि अगदी हा एकदा बनवला की महिनाभर तुम्हाला इथे खाता येईल आणि संपेपर्यंत हा नरम पडणार नाही. अगदी छोट्या छोट्या स्ट्रिप्स आपण इथे रेसिपी बघणार आहे. तर चला पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो मकाचा जो चिवडा असतो कच्चा, तो इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो आणि अर्धा किलो मी इथे मुरमुरे घेतलेले. मुरमुरे जे आपले साधे असतात भेळीमध्ये ते मुरमुरे मी इथे घेतलेले. मुरमुरे आपले थोडेसे नरम आहे, तर आपल्याला ते कुरकुरीतसुद्धा कसे बनवायचे हे सुद्धा आपण इथे शेवटी बघणार आहे. साहित्य बघूया 1 किलो चिवड्यासाठी. इथे एक खोबऱ्याची मोठी वाटी जी असते ती इथे बारीक अशी सुरीने काप करून घेतलेले, बदामाचे मधोमध काप केलेले, त्यानंतर मनुके घेतलेले, काजू, फुटाणा डाळ, हिरवी मिरची, त्यानंतर कढीपत्ता, हळद, हिंग आणि 1 वाटी शेंगदाणे, धने 2 चमचे, जिरे 2 चमचे, 2 चमचे बडीशेप, 1 मोठा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे मीठ आणि 3 चमचे पिठी साखर, 1 चमचा हिंग. हा आपला मसाला आपण चिवड्यासाठी बनवून घेणार आहे. त्यानंतर ना सगळ्यात पहिले इथे तेल गरम करायला ठेवलं होतं. आपण इथे मकाचा जो चिवडा असतो तो सगळ्यात पहिला आपल्याला इथे चांगला तळून घ्यायचा. तळत असताना इथे गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे काय होतं तेल चांगलं तापलेलं राहतं आणि त्यामुळे हा चिवडा तेलकट अजिबात होत नाही. तर अशा पद्धतीने आपण इथे चिवडा हा तळून घेतलेला आहे. आता चिवडा जास्त तेलकट झाला की नाही हे कसं समजायचं, तर आपल्या कढईमध्ये किती तेल राहिले यावरून आपल्याला अंदाज येतो की आपलं तेल किती संपलेलं आहे. त्यानंतर ना ड्रायफ्रूट आपण जे काजू बदाम घेतलेले ते सुद्धा इथे तळून घ्यायचं. आता हे तळत असताना ना पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे त्यामध्ये नमी असते, म्हणून आपल्याला हे मीडियम गॅसवरती चांगलं कुरकुरीत होईपर्यंत इथे तळून घ्यायचे. शेंगदाणे आता जे आपल्याला साहित्य तळून घ्यायचे ते सगळं मी मीडियम गॅसवरतीच तळून घेणार आहे. त्यामुळे काय होतं त्यातली नमी जी असते ती हळूहळू सोडून देते हीटमध्ये आणि त्याला असा चांगला कुरकुरीत आणि कडकपणा येतो. खोबरंसुद्धा आपण अगदी मीडियम गॅसवरती सोनेरी कलर येईपर्यंत इथे भाजून घेतलेले.
शक्यतो खोबरं हे बारीक गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचं, कारण खोबरं लगेच नरम पडत असतं पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे. त्यानंतर ना फुटाणा डाळ. आता हे सगळं साहित्य जे घेतलेलं आहे ते मी एकाच वाटीच्या प्रमाणाने इथे घेतलेलं आहे. तुम्ही इथे कमी जास्त करू शकता किंवा एखादा पदार्थ किंवा एखादं साहित्य तुमच्याकडे नसेल तर ते तुम्ही नाही यामध्ये घातलं तरी चालेल, तरी चिवडा छान बनतो. त्यानंतर ना हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला इथे कुरकुरीत तळून घ्यायच्या आहे. आता मी इथे हिरव्या मिरच्या कमी घेतलेल्या आहे कारण ह्या तिखटवाल्या आहे. त्यानंतर ना आपल्याला कढीपत्ता जेव्हा सुरुवातीला तेलात टाकतो तेव्हा वरनं थोडंसं झाकण ठेवायचं, म्हणजे तेल पटकन असं उडत नाही. आणि त्यानंतर ना आपल्याला हिरव्या कलरवरतीच इथे पुदिना कुरकुरीत तळून घ्यायचा. आता मुरमुरे आपले थोडेसे नरम झाले, मोठं एक पातेलं घेतलेलं आहे आणि ते आपल्याला थोडा वेळ आपल्याला पातेलं गरम करून मुरमुरेसुद्धा आपल्याला चांगले इथे भाजून घेतलेले. त्यानंतर ना अर्धे मुरमुरे आपण पिवळे बनवणार आहे आणि अर्धे मुरमुरे आपण तिखट बनवणार आहे. एक पळी तेल गरम घालायचं, त्यामध्ये एका छोट्या वाट्यात तुम्ही पाहिलं असेल हळद घेतली होती ती यामध्ये घालायची आणि गरम करून घेतलेले मुरमुरे आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित हळदी आणि तेलामध्ये हे मिक्स करायचं. म्हणजे हे झाले आपले पिवळे मुरमुरे. अशा पद्धतीने आपण पिवळे मुरमुरे, आता इथे आपल्याला मीठ वगैरे काही घालायचं नाही, नंतर आपण मसाल्यामध्ये वापरणार आहे. आता आपण तिखट लाल मुरमुरे इथे बनवून घ्यायचं. गरम तेल आहे इथे, जे तळून घेतलेले साहित्य तेच तेल इथे वापरते, ते सुद्धा आपण तेलामध्ये घालून घ्यायचं लाल तिखट आणि त्यामध्ये मुरमुरे घालून आपल्याला हे मुरमुरे खालीवर करून पूर्ण हा तिखटपणा प्रत्येक मुरमुऱ्याला लागेल असं आपल्याला इथे चोळून घ्यायचं. आता मुरमुरे झालेले, सगळं तळलेलं साहित्य आपण एकत्र करून घेतलेले मुरमुऱ्यांमध्ये. मसाला इथे आपण बनवून घेणार आहे. आता मसाल्यासाठी जे आपण साहित्य घेतलेले ते सगळे साहित्य आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये इथे काढून घ्यायचं आहे. आता इथे मी धने बडीशेप वगैरे काही भाजलेलं नाही, कारण ते भाजायची काही गरज नाही. आणि इथे पिठी साखर मात्र आपल्याला इथे जास्त वापरायची आहे. मिक्सरला अशी आपल्याला इथे पावडर बनवून घ्यायची आहे, जास्तही बारीक केलेली नाही आहे, पण आपल्याला याच पद्धतीने ती करून घ्यायची. म्हणजे काय होतं, मुरमुऱ्यांना चिवड्याला ते व्यवस्थित मसाला लागला जातो. त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, जो पोह्यांचा चिवडा आपण तळून घेतला आहे तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. थोडा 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 मसाला टाकून आपल्याला हे खालीवर मिक्स करत करत असा सगळा पोह्यांचा चिवडा जो आहे तो यामध्ये आपल्याला बसवायचा आहे. तर मसाला घालून झाला की आपल्याला हे खालीवर करायचं. खालीवर करताना काय करायचं आहे, आपल्याला हलक्या हाताने आपल्याला खालीवर करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला इथे बारीक शेव आणि मोठी शेव यामध्ये घालून घ्यायची. आता ही बारीक शेव आणि मोठी शेवसुद्धा मी इथे घरी बनवून घेतलेली आहे. 2 दिवसापूर्वीच आपण शेव कशी बनवायची ही रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती कशी बनवायची तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. शेव आपल्याला इथे यामध्ये घालून घ्यायची आणि नंतर चिवडा परत एकदा आपल्याला काय करायचं आहे, खालीवर करून घ्यायचा. आता शेव मी सगळ्या शेवटी का घातलेली आहे, कारण शेव ही आपण साधी आणि तिखट अशा 2 प्रकारच्या बनवल्या होत्या आणि याला मसाल्याची गरज नव्हती, म्हणून आपल्याला शेव इथे सगळ्या शेवटी घालायची. तर इथे तुम्ही बघू शकता 1 किलोचा आपला हा चिवडा एकदम मोठं एक पातेलं भरून झालेलं आहे. अगदी तुम्ही गणपतीच्या आरतीच्या वेळेस प्रसाद म्हणून सुद्धा हा चिवडा तुम्ही इथे वाटू शकता. गौरी गणपती गौरांच्या फराळामध्ये सुद्धा तुम्ही हळदी कुंकाला हा प्रसाद म्हणून देऊ शकता. गौरायांमध्ये सुद्धा तुम्ही हा फराळ वाटू शकता. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने कुरकुरीत खुसखुशीत असा आपला इथे मुरमुरे आणि मकाच्या पोह्याचा खुसखुशीत कुरकुरीत चिवडा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. हवाबंद प्लास्टिकच्या पिशवीत भरून मग तो डब्यामध्ये भरून ठेवायचा. 1 महिना त्याला काहीही होत नाही, कुरकुरीत राहतो आणि कधीही लागेल तेव्हा तुम्ही हा चिवडा इथे खाऊ शकता. साध्या सोप्या पद्धतीत रेसिपी दाखवलेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा.